मराठा आरक्षणासाठी मागासवर्ग आयोगाला कालमर्यादेचं बंधन असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना जितक्या सवलती मिळतात तितक्याच सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मिळणार अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन करताना दिली. 605 अभ्यासक्रमांमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना ही सवलत मिळणार आहे. मराठा मोर्चाबाबत विधानसभेत झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदन दिलं. मागासवर्गीय आयोगाकडे आपण याचा पाठपुरावा करणार असून ठराविक मुदतीत अहवाल देण्यास मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
गेल्या सरकारनं अध्यादेश काढला होता, या सरकारनं त्याला कायद्यात परिवर्तित केलं, पण माननीय उच्च न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती दिली. पण ती स्थगिती दिल्यानंतर त्या संदर्भात कोर्टामध्ये केस झाल्यानंतर मागासवर्गीय आयोगाकडे तो पाठवण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. मागासवर्गीय आयोग गठीत झाला, मागासवर्गीय आयोगाकडे तो गेलेला आहे. आपण जे काही आपल्याकडचा डेटा आहे तोही पाठवलेला आहे. आज या निमित्ताने मी मोर्चातल्या लोकांना हे आश्वस्त केलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाला ही विनंती करण्यात येईल की टाइम बाउंड पद्धतीनं मागासवर्गीय आयोगाने त्यांचा रिपोर्ट हा कोर्टामध्ये सादर करावा, जेणेकरून आपल्याला हे जे काही आरक्षण आहे ते आरक्षण त्या ठिकाणी मराठा समाजाला देता येईल. शिष्यवृत्ती आपण लागू केली होती छत्रपती शाहू महाराज योजनेच्या अंतर्गत, त्यामध्ये 35 कोर्सेस करता आपण ही शिष्यवृत्ती लागू केली होती. त्यात मागणी अशी होती की ओबीसींकरता जेवढ्या कोर्सेसची सवलत आहे ती सर्व कोर्सेस या ठिकाणी लागू करावे. तोही निर्णय राज्य सरकारने घेतला आणि सर्व 605 कोर्सेस करता शिष्यवृत्ती लागू करण्याचा निर्णय घेतलाय आणि जी 60% अट होती ती देखील काढून टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे 50% अट आता राहील, 60% अट ही त्यामध्ये राहणार नाही. नाही, ती आहे ओबीसीलाही आहे, जी ओबीसीला आहे तीच अट ओबीसी प्रमाणेच, म्हणजे काही कोर्सेसला ती 50% आहे, काहीला कमीची आहे, ती जी काही अट आहे ती राहणार आहे.
ती ऍडमिशन मिळण्यासाठीच आहे.
ती हा म्हणजे ती याचीच ऍडमिशनचीच अट आहे, ती वेगळी अट नाही आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकता यावं याकरता हॉस्टेलची निर्मिती करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे आणि त्यासोबत त्याला वन टाइम ग्रांट म्हणून बांधकामाकरता 5 कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे देण्यात येतील अशा प्रकारचा देखील निर्णय हा घेण्यात आलेला आहे. बार्टीच्या धर्तीवर मराठा समाजाच्या विविध बाबींचं संशोधन करून त्या संदर्भात वेगवेगळ्या योजना सुरू करण्याच्या संदर्भातली एक मागणी होती, त्या संदर्भात सारथी हे आपण सुरू केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून पुण्याला आता त्यांना ऑफिस देण्यात आलेलं आहे. श्री मोरे साहेब यांना आपण त्याचा अध्यक्ष केलेला आहे.